तलाठी sahhykanchya mandhanat vaadh केली तर ते अचूक पद्धतीचा डेटा हा या प्रकल्पासाठी पुरवतील. त्यासोबतच शेतकऱ्यांचं जे काही रखडून पडलेले e pik pahani असेल किंवा pik pahani असेल त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत होऊ शकते. बऱ्याचदा असं होतं की ग्रामीण भागात नेटवर्कचा इश्यू असतो किंवा e pik pahaniचं जे काही ॲप आहे डी सी एसचं ते त्याचं सर्व्हर हे स्लो असतं आणि त्यामुळं शेतकरी e pik pahani हे करत नाहीत. अशा वेळेस e pik pahani न केल्यामुळं शेतकऱ्यांना जी काही pik pahani करणं गरजेचं आहे त्याचं महत्त्व लक्षात आणून देण्यासाठी या सहाय्यकांच्या मार्फत pik pahani ही करून घेतली जाते पुढच्या काळात आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं जे काही नोंद आहे ती सरकार दरबारी होते. अर्थात यातनं अचूक आकडेवारी राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला मिळवायची आहे आणि त्यासाठीच या तलाठी सहाय्यकांना mandhan वाढवून दिल्यानं ते अधिक गतीनं काम करतील, अधिक उत्साहानं काम करतील, या प्रकारची राज्य सरकारची या निर्णयामागची आखणी आहे. या मानधनातली वाढ ही kharip दोन हजार पंचवीस या हंगामापासूनच तलाठी सहाय्यकांनाही राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे आणि त्यामुळं या खरीप हंगामापासूनच शेतकऱ्यांची जी काही pik pahani असेल त्यालाही सुद्धा गती येईल असाही दावा राज्य सरकारकडून केला जातोय.